नमस्ते, छोट्याशा ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे. हे बघा, आज सकाळ सकाळ आम्ही निघालेलो आहे बाहेर. जवळजवळ पाच वाजता आम्ही घर सोडलेलं आहे आणि आम्ही निघालेलो आहे. मस्त असं कोकणात फिरायला चाललेलो आहे आम्ही. हे बघा, तर आपण आता बराच रस्ता पार करून आपण आलेलो आहे बाहेर. सगळे पूर्ण मी व्हिडिओ बनवू शकलेले नाही आहे, जेवढं होईल तेवढं मी हे व्हिडिओ बनवलेले आहे आणि तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर बघू शकता आम्ही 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 आता बराच रस्ता पार केलेला आहे. जवळजवळ आम्ही निम्मा रस्ता पार केलेला आहे. तर इकडे बघा झाडं वगैरे भरपूर आहेत आणि मस्त असे करवंदसुद्धा खायला खूप आहेत झाडं. आंबे, करवंद, फणसाचे भरपूर झाडं आहेत. तर जसं होईल तसं तसं मी छोटे छोटे व्हिडिओ घेतलेले आहेत, ते तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर हे बघा, बघू शकता इतके करवंद लागले आहेत. सगळ्याच साईडला रोडच्या कडेलाच भरपूर झाडं आहेत आणि एकदम छान असे गोड करवंद आहेत. तर आम्ही गाडी थांबू करून हे बघा इकडं करवंद तोडायला आलेलो आहे आणि हे बघा भरपूर असे करवंद आम्ही तोडलेले आहे काळी मैना आणि खायला एकदम गोड आहेत. तर आपल्याला हे बघितलं ना तर एकदम असं वेगळं वाटतं, कारण आपल्याकडं असे रानमेवा नसतो म्हणून आपण खूप आनंदी होतो आणि तिथं आपण घ्यावं असं वाटतं आपल्याला. तर आम्ही तसंच गाडी थांबू करून हे बघा इकडं घ्यायला आलेलो आहे. खूप अडचण आहे आणि दऱ्या आहेत भरपूर, दर्या खोऱ्या आणि हिरवळ एकदम बघण्यासारखं हे आपलं कोकण आहे मे मैत्रिणींनो. तर बघा अशा प्रकारे हे करवंद मी काढलेले आहेत. आम्ही सगळे मिळून करवंद तोडलेले आहे आणि खायला एकदम मस्त गोड आहेत, आंबट गोड इतके छान मस्त लागतात.
तुझा आलाच नाही तुझा.
आणि जो आनंद आपल्याला झाडात कोण म्हणजे तोडून जो खातो आपण त्यात ते आपण विकत घे घेऊन खातो त्याच्यामध्ये मिळत नाही आहे आम्हाला.
अजून लय लागतील आपल्याला गाडी.
तर आम्हाला राहवलंच नाही. तर आम्ही बघा भरपूर करवंद तोडल्या, चीकसुद्धा हाताला भरपूर लागलेला आहे. आम्ही दोघांनी मिळून भरपूर तोडल्यात, मुलं वगैरे. हे बघा बघू शकता आता पिशवीत भरून घेतलेले आहेत. आता भरपूर आम्ही करवंद खाल्ली पण आहेत आणि राहिलेले आता गाडीमध्ये टाइमपाससाठी करवंद आम्ही खाणार आहे.
भारी पॉईंट बनवलाय.
ते बघा परत आता पुढं निघालेलो आहे.
गोविंद रन काढायची आणि खाली घेऊन यायची.
तर आपल्याला आता जिकडं ही आहे तिकडं जाणार आहे. आम आम्हा आम्हालाच माहिती नाही आहे की आम्ही कुठं कुठं जाणार आहे.
रोख फायदा नाही.
पण आज आम्ही घर तर सोडलेलं आहे. बघू शकता आम्ही इकडं कुठं आले बाळा, इथं दापोली ना. हे बघा आम्ही दापोलीमध्ये आता आलेलो आहे. तर इथं आम्ही एक रूम घेतलेली आहे. तर रूममध्ये सगळं सामान वगैरे ठेवलेलं आहे. तर आता परत आम्ही निघालेलो आहे. संध्याकाळचे आता वाजलेले आहेत पाच साडेपाच वाजलेले आहेत आणि अख्खा दिवस आमचा गाडीतच गेलेला आहे. तर इकडं आम्ही आता इथं माशाचा वगैरे बाजार असतो, इथं आलेला आहे आम्ही.
दापोलीमध्ये हे बाजार आहे. मासे वगैरे भरपूर आहेत. प- भरपूर प्रक प्रकाराचे हे बघा इथं मासे मिळतात. आणि क पॉपलेट, परत सुरमई, मला सांगता येणार नाहीत एवढे मासे आहेत भरपूर मार्केटमध्ये. बघा बघू शकता, कोळी लोक भरपूर विकायला बसलेले आहेत तिथे. बघा तुम्हाला मी दाखवते काय काय आहे. बघा, सांगता येणार नाही एवढे माशाचे प्रकार आहे आणि मी कधी बघितलं सुद्धा नवडे नव्हते एवढे माशाचे प्र प्रकार तर मी आज बघितलेले आहे. मला पण खूप आनंद झाला की बघून एवढा मोठा बाजार भरतो. हे का बघू शकता. आणि आम्ही इथं आले आलो आम्ही चार साडेचारला इथं आलो होतो. आम्ही पहिल्यांदाच समुद्रावर गेलो, पण तिथले मी व्हिडिओ बनवले नाही आहेत. नंतर आम्ही इथं बाजार घ्यायला आलेलो आहे. भा म्हणजे भाजीला आम्ही इथून मासे वगैरे आम्हाला जे पाहिजे ते घेणार आहे. आणि जिथं आम्ही थांबलेलो आहे, रूम घेतलेली आहे, तिथंच हे मासे आम्ही बनवायला हॉटेलमध्ये देणार आहे. हे बघा बघू शकता इकडं बऱ्याच प्रकारचे मासे आहेत आणि गर्दी तर खूप आहे.
हो माय.
ही सगळे आपले पर्यटक बघण्यासाठी जी कोकणात आलेले आहेत ती क हॉटेलमध्ये वगैरे असं रूम घेतात आणि थांबतात आणि तिथून ही मासे वगैरे इथून नेतात आणि हॉटेलमध्येच ही मासे बनवायला देतात. आणि मस्त असा हा मोठा बाजार आहे, भरपूर आहे बघा, नावसुद्धा आहेत आणि मच्छीमारे भरपूर आहेत इथं आणि भरपूर मासा आहेत.
कोणता आहे?
ऑक्टोपस आहे बघा, हे किती भरपूर आहेत. मी सुद्धा पहिल्यांदाच बघितले, त्याच्यामुळं मला पण काय माशाचं सांगता येणार नाही एवढं. तर हे बघा, हे जेवढं होईल तेवढं तुम्हाला मी दाखवलेलं आहे. ऑक्टोपस सुद्धा आहे, पॉपलेट, सुरमई, खेकडे, परत बरंच काय खेकडे आणि कोळंबी आणि आम्ही घेतलेलं आहे बघा आता. हे बघा इथं घ्यायचं आमचं च चाललेलं आहे. कसं काय भरपूर महाग पण सांगतात, म्हणजे असे छोटे छोटे वाटे लावून ठेवलेले आहेत आणि आपल्याला रेट भरपूर सांगितल्यामुळं आपल्याला पण काय कळत नाही आहे की मासे आपण कितीला घेतलं पाहिजे. आपण कसं म्हणजे किलोवर नाही आहे इथं, असे छोटे छोटे ताळ ह्याच्यामध्ये प्लेट ताटात वगैरे असे ठेवलेले मासे असतात. तर चाललेला आहे आमचा व्यवहार, कुठला घ्यायचा काय मासा. तर आम्ही हे बघा बघतोय फिरून भरपूर माशाचं आहे.
हे बघा, फिरून फिरून खूप कंटाळा आला म्हणून आम्ही.
मग कुठंतरी एक जागेत आता घेतलेले आहे, पॉपलेट घेतलेले आहे, तेच आम्हाला आता साफ करून देणार आहेत. हे आता आम्ही घेतलेले, त्याच्यामध्ये बसलेले आहेत बघा, सहा पॉपलेट बसलेले आहे. हे आठशे रुपयाला आपल्याला पडलेले आहेत पॉपलेट. असे छान असं स्वच्छ करून घेणार आहे आपण त्यांच्याकडूनच. आणि जिथं आम्ही थांबलेलो आहे हॉटेलवर तिथंच ही भाजी आम्ही बनवून घेणार आहे, तिथंच आम्ही थांबणार आहे. तर मग तुम्हाला आजचा हा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून मला सांगा. आणि आता आपण आणखीन कोलंबी घेतलेली आहे, ते सुद्धा आपण हे बघा हे साफ करून आपल्याला देतातच. आपण फक्त किती पाहिजे काय त्यांना सांगितलं नाही, सगळं साफ स्वच्छ करून देणार आहे. तर हे असं दोन प्रकारचे आम्ही हे मासे घेतलेले आहेत. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा, आवडला असेल तर एक लाईक करा.